नमस्कार, मी अलका. स्वागत आहे तुमचं Alka Rao Kitchenमध्ये. आज आपण बनवतो चिकन कबाब. तर चला सुरू करूया. इथे मी चिकन स्वच्छ धुवून घेतलं आणि पाणी उकळायला ठेवूया. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये चिकन टाकून घेऊ. दहा पंधरा मिनटं लागतात हे चिकन शिजायला. बोनलेस चिकन आहे. पंधरा मिनटं झालेले आहे, चिकन शिजलं आपलं. आता त्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. त्यामध्ये तीन चार ब्रेडचे स्लाइस बारीक करून घालायचे. त्यामध्ये अद्रक, हिरवी मिरची, लसूणची पेस्ट घालूया आणि हे लाल तिखट, हळद, धनाजिरा पावडर, काळी मिरी पावडर आणि चिकन मसाला आहे ते टाकून घेऊ. काश्मीरी लाल मिरची आहे, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, दोन चम्मच तेल टाकून घेऊ, बेसन एक चम्मच, तांदळाचं पीठ एक चम्मच, हे कांदा फोडून घालू. मिक्स करू व्यवस्थित. आता त्यामध्ये एक कांदा बारीक चिरून टाकायचा, लिंबू अर्ध पिळून घ्यायचं आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, मळून घ्यायचं व्यवस्थित. आणि मळून घेतल्यानंतर असे छोटे छोटे कटलेट बनवायचे. खूप कमी साहित्य लागतं आणि खूप छान कटलेट होतात. नक्की एकदा नक्की करून बघा. बनवून घेतलेले सगळे कटलेट आणि हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आपल्याला, त्यासाठी तवा घेतला आहे मी. दोन चम्मच तेल टाकूया. असे तव्यात एक एक कटलेट ठेवून घ्यायचे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचे. काढून घेते आता. हे बघा, झालेले आहेत सगळे कटलेट भाजून. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.